काय गंगूबाई हवालदारी काय चाललंय बघ?
अहो, याच्यामध्ये का या पोलीस स्टेशनच्या याने वेळच भेटत नाही.
हा का?
हं.
हा नाही, मला लय दिवसापासून तुम्ही भेटलेच नाही हो.
तुम्ही पण भेटले नाही, फोन करते नाही, काय नाही.
आता तुमचा नंबर नाही, काय नाही, कॉन्टॅक्टचं काही गरज नाही आपल्याला. पण तुम्ही आज मला लय अचानक भेटलं. तुम्ही भरती का हो झाले भरती?
आता 2 वर्ष झाले मला.
हा का?
मग.
पेमेंट चांगलं असेल तुम्हाला?
मग.
अरे मग तुमच्या काय ड्युटीला कुठे राहते बरं का मॅडम?
हा.
काय झालं माहिती आहे का?
बोला.
तुमची ड्युटी चौक मी काय म्हणतो, बसा ना खाली.
हा, नाही, उभीच आहे बरे.
तुम्ही उभ्याच राहता का?
बोला ना.
नाही नाही, पोलीस स्टेशन तुम्ही पोलीस स्टेशन ड्युटी राहते का तुमची?
हो हो.
फिरता दौरा आहे का तुमचा असा का काही?
फिरता फिरता.
काय आरोपी पकडायला यायला त्याला का?
हो.
हा का?
हं.
पगार काय तुम्हाला?
मला पगार 16,000 रुपये.
म्हणजे आता लागले म्हणून कमी आहे का?
नाही, आता लागली.
हा, आता लागले ना तुम्ही, मग नंतर वाढेल तुम्हाला आहे ना?
हं. हा, वाढ वाढल वाढल.
जास्त दिवस झाले हो. बरं आहे बरं आहे. कुठं भरती झाली तुम्ही?
मला मुंबई.
मुंबईच्या भरतीला गेलता का तुम्ही? तिकडे जॉईन झाले का मग?
हं.
अरे वा, चांगलं झालं मग. आई वडिलांचं नाव कामाला बा. नवरा काय करतोय नवरा?
हा, ते पण ऑफिसला जाते कामाला.
कोणत्या?
त्या तिथं ऑफिस आहे ना.
हा, HLचं.
हा, ऑफिसला जाते.
हा का? हा, चांगलं आहे मग.
हं.
दोघाही सर्व्हिस आहे तुम्ही?
हो.
बरं, पोरं सोर किती तुम्हाला?
दोन.
मुलगा मुलगी का?
हं.
ते शिकत असतील ना?
हा, अजून छोटेवाले ते.
छोटे आहे का?
हं.
हा, लहान आहे बाजू.
आम्ही ड्युटीवर आहे आम्ही दोघं पण.
हा हा हा.
घरी टाकून येतो.
आणि त्याला सांभाळायचं कोण?
त्या माझ्या आई आहे ना.
तुमची आई, तुमची त्यांची सासू का?
हं. नाही, माझी आई सांभाळाय.
हा, त्यांची सासू येईल ना तुमच्या नवऱ्याची?
हं. हं.
तुमची आई, बरोबर आहे ना?
हा.
का तुमची सासू?
नाही, आई माझी.
हा, तुमची आई.
हं.
मग तुम्ही इकडेच राहता का तुमच्या आई का?
हा, ये मुलं सांभाळायला आणले जातो.
ड्युटी असते, ड्युटी करता का तुम्ही?
जातो मग.
अरे पण ते नाईटची ड्युटी द्यायला नाही पाहिजे डिपार्टमेंटला, लेडीजला त्यांनी.
काय सांगते आता, तसं असलं तसं जायला लागतंय.
हा, शासनाचा आदेश आला तसा आहे ना.
मग मग.
बरोबर आहे. पण कारण कसं आहे, पाहुण्याची खाण्यापिण्याची गैरसोय होते ना रात्रीची.
म्हणून तर आईला आणलं ना स्वयंपाकाला.
मग ते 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 करता ना दोघं जरा स्वयंपाक पाणी?
हा, स्वयंपाकाला आणलं. हं.
मग काही नाही, मग तेच चालू आहे मग काही नाही. मग तुम्ही इकडे कवर राहिले ड्युटी, काही टेन्शन नाही.
हा,
बरोबर.
कधी डेला जाते, कधी नाईटला जाते.
हा का? ते तुमच्या मनावर नसेल ड्युटी आहे ना?
हं. नाही नाही.
सहा महिने दिले का ते करायचे आहे ना?
नाही, फोन आला ना मग साहेबांचा तसं.
हा, हो का? बरोबर. मग अजून काय चाललंय की तुमचं?
काय नाही.
घरी शेतीवाडी चांगली आहे ना?
हा, शेती आहे.
आहे ना?
हं.
का हो?
काय?
शेतीत काय लावेल आता?
कांदे लावेले कांदे.
म्हणजे गाजरमुळे नाही लावेल का?
नाही नाही, गाजरामुळे नाही.
का बरं?
कांदे लावेल कांदे.
अहो गाजरमुळे लावेल जा जरा. अहो कांदे कुंदे लावल्यापेक्षा आहे ना तुम्ही गाजरमुळे लावा, त्याला इतका भाव भेटतोय ना का काही मापच नाही.
कांदे कांद्याला पण भाव भेटत.
अहो पण कांद्याला खर्च जास्त आहे, याला खर्च कमी आहे. याला नुसतं पाणी भरायचंय, काय करायचंय?
वावरात काय?
आता मा वावरात आहे, तुम्हाला सांगू मॅडम, मा वावर खाल्ल्या वावरात मी रताळ लावेली, वरल्या वावरात आखी शेप करून दिली.
हं, हं, हं.
हा, आता महिन्याने काढाली.
दर महिन्याला शेपू काढायची ती.
हा का?
हा.
आम्ही कांदे लावेले.
तुम्ही कांदेच लावले का?
हं.
त्याचा लय चटे हा.
मी राहते ड्युटीवर, आई राहते घरी पोरं सांभाळायला.
हा हा हा.
आणि मग
बरं, मग काय, मग कोण करता का शेती तुमची मग?
आहे ना भाऊ आहे ते.
भाऊ ते करता का?
हं.
अच्छा अच्छा, बरं, चांगलं आहे मग. म्हणजे चांगलं कुटुंब परपंच आहे तुमचा मोठा.
हो.
अच्छा, मग तुमचं डबे डबे सोय कशी, इकडे जेवायचं का घरी येते जेवायला?
नाही, डबा घेऊन येते माझ्या.
सोबत घेऊन येते का?
हा, सोबत घेऊन येते.
पोलीस स्टेशनलाच खाते ना?
हो.
आणि जर आमच्या सारख्या पार्टीला बोलवलं तर येता का तुम्ही?
हो, येतो ना.
येता ना?
हं, येतो.
बरं बरं. मग काय खाता तुम्ही?
काय असेल ते.
मग आता मा काला काढता मॅडम?
बाबूराव, तुमचं काय चाललंय? पोरं सोरं बरं आहे ना?
काय नाही, ते नका विचारू, माल आहे डोक्याच्या बाहेर खेळ तो.
मग
काय झाले, दोन चार पोरं झाले, सगळे मेले.
हा,
काय उपयोग नाही. आणि बायकोचं ऑपरेशन करून बसलो, एक काही जगलं नाही.
एक नाही राहील. मग बायको घ्यायची ना करून दुसरी.
आता काय करता बायका सांगा, आता वय झालं.
हं. आता वय झालं पण म्हातारपणात एखादा कवाय ना बरं. तुमचं खरं आहे, पण मग बायको करायलाच लागती. अजून तुम्ही तरुण आहे.
कायच तरुण आहे आता, मा मनाला माहिती मी तरुण आहे काय, बरोबर आहे की नाही?
अं.
माझं वय किती आहे मला माहिती, तुम्हाला काय माहिती? आता मी काय तुम्हाला दिसतोय नुसता.
अहो तसं आजकाल तसं नाही.
मग
आजकाल घरात एखादी बाई माणूस लागतीच.
हा नाही, बाई माणूस लागते बघ.
पोरं सोरं लागत आहे.
नाही, जोडीला बाई माणूस लागते तुम्ही म्हणता मॅडम.
परपंच कोण विचारित नाही, पण लेकरं बाळ काय तेच विचारित.
पहिले पोरं स्वराजीच्या लय झाले मला विचारलं आतापर्यंत, पण मला रडू येतं सांगायला गेलं तर रडू येतं,
मग मग म्हातारपणात आपल्याला तेच सांभाळायला काम येते ना.
सांगायला जावं तर रडू येतं. काय सांगायचं लोकायला?
नका रडू बाबूराव, नका एवढं वाईट वाटून नका देऊ.
काय चारी पोरं मेले, लय वाईट झालं हो मॅडम. काय सांगा मॅडम तुम्हाला आता, चारही पोरं मेले आणि बायकोही मला सोडून गेली.
हा, मग आता काय करायचं?
आता परपंच आला, आता काय करता?
त्याच्यामुळं तर म्हणते रडू नका, एखादी बायको करून घ्या.
नाही तशी पाहतोय चांगली.
भेटेल असेल एखादी पाहायची.
नाही नाही, पाण्यात आहे बावाल्या, चाललंय पाहायचंच का एक शोधली,
हं. तेवढंच लेकरं बाळ एखादं होईल.
पण ती थोडीशी ती बा ती आई बापायला विचारते, तिला ब्या होईना हो तिच्या आई बापायचं.
हा, आता तिला पण आई बापाच्या पुढे जाता येत नाही ना.
हा हा, चालले तर विचारायचं काम तिचं मावाला, तर होईल आमचं एका दिवशी तरी होईल.
हा हा, घ्यावं करून लग्न.
हा, मग घेऊ करूनच मग काय.
हं. लय दिवसाने दिसले. आता माझी ड्युटी चालू होईल, जाऊ का आता?
जाता का?
हा, नाही जाते ना, ड्युटीचा टाइम झाला.
बसल्या असत्या घडी बरं. हा ना, तुम्ही सारखे उभे राहायला का लागलं सर, मी घेतलं खाली बसून.
हा, आता ड्युटीला जायचंय ना.
मला तर वाटतं कवर तुम्ही बोलत राहा.
ड्युटीला जायचंय ना.
ड्युटीला जायचं का?
हं.
बरं जा जा. शेवटी कसं आहे, टायमिंगला महत्व आहे, बरोबर की नाही?
हं. हा.
वेळेला महत्व आहे, टायमिंगला महत्व आहे, नाही तर घरी बसावं लाग.
हं.
काय झालं माहिती आहे का मॅडम, आपण एका वर्गात होतो शाळेमध्ये, त्याच्यामुळे तुमची आणि आमची आपली लगेच भेट झाली, म्हणून तर आपण एवढा टाइम बोलत बसलो आहे की नाही?
हं. हो. हा, मग लहानपणाचे मित्र आपले शाळेचे.
हा, शाळेतले आपले. हो हो,
चाल येऊ का मग?
हा या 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 मॅडम या.
हा या.
अरे किती दिवसांनी ही गंगू शाळेत मावली मैत्रीण होती गंगू, ती आता ये पाहिजे पोलीस ड्रेसवर भेटली, म्हणजे ड्युटीला लागली ती पोलिसाच्या.
थंडी बी लय नाही पडते असं ताण हा गाय गाय काढायचं.
तिला लग्नही झालं, तिचे पोरं सोरही झाले. हां, आयला मी बसलो इकडं मासा मारीत, पण पाय तिचे योग काय आले बिचारीचे. बरं आहे, कोणाचंही चांगलं झालं ना, त्याच्या मागं आपलंही चांगलंच होईल. बरं आहे बरं आहे, काही कोणी लागले ना घरी. चला आता घेतो झोपून झाडाखाली आंब्याच्या, मस्त पैकी आराम करतो आता.
ये मोठा पकडू.
बाबा बाबा.